नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. जर तुम्ही केवायसी केलेली असाल तर तुम्हाला मिळणार पंचावन्न हजार रुपये प्रति हेक्टर अनुदान. आणि कोणत्या पिकाला मिळणार, किती मिळणार आणि कसे मिळणार हे आपण सविस्तर आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सविस्तर माहिती आपण समोर बघूया. बँक खाते जर आधार जोडलेले नसेल आणि केवायसी केलेले नसेल तर खाते क्रमांक चुकला किंवा कोणाच्या इतर कारणामुळे पैसे जमा होत नसेल तर अशी जिल्ह्यातील बत्तीस हजार पाचशे साठ शेतकऱ्यांची खाती असून दहा कोटी सहासष्ट लाख पंचवीस हजार रुपये इतकी रक्कम आहे विमा कंपनीने पेंडिंग केलेली आहे. ही रक्कम खरीप हंगामातील पंचवीस टक्क्यांपर्यंत अग्रिम प्रमाणे आहे. मागील वर्षीचा खरीप हंगाम शेतकऱ्यांना दगाच देऊन गेला, कारण जेमतेम ऑगस्ट महिन्यात पावसाचा मोठा खंड पडल्याने खरीप हंगाम तर गेलाच, शिवाय इतर पिकांच्या उत्पादनावर पाणी फिरले. मात्र पावसाचा एकवीस पेक्षा अधिक दिवस पडलेला खंड खरीप हंगामातील पिकांचा विमा भरलेला शेतकऱ्यांसाठी आधार ठरला आहे. अशा शेतकऱ्यांना मका, सोयाबीन, बाजरी पिकांचा विमा भरपाई रकमेच्या पंचवीस टक्के रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेली आहे. आणखी काही शेतकऱ्यांना ही रक्कम मिळाली नाही. याबाबत अधिक माहिती घेतली असता विमा कंपनी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यास तयार आहे, मात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्याचे प्रॉब्लेम असल्याचे विमा कंपनीकडून सांगण्यात आले आहे. सोलापूर जिल्ह्यात अशा शेतकऱ्यांची संख्या बत्तीस हजार पाचशे साठ इतकी असून त्यांची रक्कम दहा कोटी साठ लाख पंचवीस हजार इतकी आहे. विमा कंपनीच्या पोर्टलच्या पेंडिंग असे दाखवले जात आहे. जिल्ह्यातील एक लाख छत्तीस हजार तीनशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना पंच्याण्णव कोटी चौदा लाख पंचवीस हजार रुपये केवळ सोयाबीन पिकापोटी जमा झाले असून आणखी बारा लाख सतरा हजार शेतकऱ्यांना आठ कोटी सत्याहत्तर लाख अठ्ठावन्न हजार रुपये मंजूर झालेले आहेत. आणि कांद्याला हे पंचावन्न हजार रुपये अनुदान मिळणार असून कांदा पिकासाठी हेक्टरी संरक्षित रक्कम पासष्ट हजार रुपये असणार आहे. सोयाबीनला पंचेचाळीस हजार तर बाजरीसाठी बावीस हजार. मकासाठी जर नुकसान झालेले असेल तर प्रति हेक्टरला सहा हजार रुपये मिळू शकतात. मात्र शंभर टक्के पीक नुकसान झाले तरी भरपाई शक्यतो विमा कंपनीकडून मिळत नाही. तसेच कृषी खात्याला कळवणे खूपच गरजेचे आहे. पावसाचा खंड पडल्यामुळे पिकांचे नुकसान झाले असल्यास त्याला चार महिने झाले असल्यास शेतकरी पैसे जमा होण्याची वाट बघत आहेत, मात्र पैसे खात्यावर जमा होत नाहीत. विमा कंपनीने कृषी खात्याला पैसे जमा होण्यासाठी त्रुटी पूर्ण करण्यास शेतकऱ्यांच्या नावासह कळवण्यात असल्याचे सांगितण्यात सांगण्यात आलेले आहे. बाजरी पिकापोटी सत्तावीस हजार नऊशे चार शेतकऱ्यांना सात कोटी बासष्ट लाख एकोणतीस हजार रुपये मिळणार आहेत, तर सहा हजार आठशे पन्नास शेतकऱ्यांना एक कोटी बावीस लाख एक्केचाळीस हजार रुपये मंजूर झालेले आहेत. तसेच मका पिकासाठी आठ हजार चार शेतकऱ्यांना एकोणसत्तर लाख आठ हजार रुपये मिळणार असून तेरा हजार दोनशे दहा शेतकऱ्यांना सहासष्ट लाख सव्वीस हजार रुपये मंजूर झालेले आहेत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल.